हे हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्णा स्वागत करत आहे आपलं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर हा ब्लॉग ना दिवाळीच्या एक दिवस आधीचा आहे, जे की मी गेली होती लक्ष्मीपूजनासाठी लागणारी जी शॉपिंग होती ना ती करण्यासाठी. आणि खरंच सांगू का, ही जी शॉपिंग करताना जे फील असतं ना ते काहीतरी वेगळ्याच लेवलचं असतं. आणि तुम्ही याच्या पुढे ना तुम्ही 10,000ची साडी घ्या, 5,000चा ड्रेस घ्या, ती सुद्धा शॉपिंग याच्या पुढे काहीच वाटणार नाही. ही शॉपिंग करण्यात इतकी मज्जा असते आणि इतका उत्साह असतो, जो की मी एक 4 ते 5 वर्षापासून अनुभवतीये. जशी मी पुण्यात आली आहे तशी ह्या सर्व शॉपिंग पहिल्यापासून मीच करतीये आणि बऱ्यापैकी माहीत पण होऊन गेलं आहे लक्ष्मीपूजन कसं काय. त्यानंतर ना मी लक्ष्मीपूजनाचं जे काही सामान होतं ना ते घेत होते आणि ह्या ज्या मूर्ती दिसत होत्या ना खरंच खूप छान आणि अशा मनमोहक दिसत होत्या. खूप छान असं सर्व सामग्री होती जी की लक्ष्मीपूजनासाठी पाहिजे असती. आणि हे फोटो बघून ना खरंच खूप छान वाटत होतं, जसे की धन्वंतरी, परत दिवाळीसाठी लागणारा फोटो, हे आपले जे लक्ष्मीनारायणाचा, महादेवांचा किंवा लक्ष्मीचा, खरंच खूप छान असे फोटो होते. खूप छान अशी रांगोळीची पोतीसुद्धा होती तिथे. खरंच खूप छान असं डेकोरेशनच्या ज्या गोष्टी होत्या ना दिवाळीसाठी लागणाऱ्या त्यासुद्धा होत्या. छान अशा छोट्या छोट्या पंत्या होत्या, दिवे होते, वेगवेगळे असे दिवे होते. आणि खरंच यावेळेस ना खूप वेगवेगळ्या पद्धतीचे दिवे वगैरे बघायला भेटले. तुम्ही जर वासुबारसचा ब्लॉग पाहिला असेल ना तर त्यामध्ये तुम्हाला ते दिवे बघायला भेटले असेल. बघितलं नसेल तर लगेच जाऊन बघा, कारण ह्या वर्षी दिवे जे होते ना ते खरंच खूप वेगळ्या पद्धतीचे होते, खूप युनिक होते आणि खूप छानसुद्धा होते. त्यानंतर हे एकदम छोटे छोटे असे दिवे होते, हे छोटे छोटे असे गडू होते आणि खरंच खूप छान अशा गोष्टी होत्या ज्या काही मला काही लागणार होत्या ना मी त्या सर्व घेतल्या आणि घरी आले. घरी आले आणि लगेच शिवचं ज्या काही कारनामे होते, करामती होत्या त्या सुरू झालेल्या. त्याच्या डोक्याला लागलेलं तेव्हा मी वरती त्याला हळद गरम करून लावलेली. नंतर रात्री ना माझा ब्लाऊज टाकलेला होता टेलरकडं, मी तो घ्यायला गेलेली. तर तिथं छान अशी यात्रा भरलेली, बघायला जायचं होतं बट काय करणार, टाईम नव्हता. सो असं लांबूनच बघितलं आणि छान असे त्याचे व्हिडिओ घेतले. खरंच जेव्हा हे आकाश पाळणे बघते ना तेव्हा असं लहानपणची आठवण होती. यात्रेत अशा एकदाच कुठंतरी हे पाळणे बघायला भेटायचे, खेळायला भेटायचं, बट आता असूनसुद्धा टाईम नसल्यामुळे ह्या गोष्टी होत नाही. तर असो, फक्त नेत्रसुख घेतलं आणि रिटर्न आले. त्यानंतर ना जेवण वगैरे झालं होतं, सासूबाई ते आलेले होते, तर त्या कोमलच्याकडे गेलेले, तर त्यांना सोडायला आम्ही गेलेलो. तेव्हा त्यांच्या गॅलरीतून खूप छान असं जे लाईटिंग वगैरे होते आमच्या बिल्डिंगच्या दिसत होत्या आणि तिने सुद्धा छान अशी लाईटिंग वगैरे टाकलेली कोमलनी.
त्यानंतर दिवाळीच्या सकाळचा हा ब्लॉग सुरू झालेला. मस्त छान अशी आंघोळ केली. सकाळी लवकर तर नाही म्हणता येणार, पण 6:30-7च्या दरम्यान उठलेली, कारण रात्री झोपायला खूप लेट झालेलं आणि किती नाही म्हटलं तर जाग आलीच नाही. आणि नंतर ना दिवे वगैरे लावून घेतले आणि रांगोळी काढायला घेतली. रात्री मोठी रांगोळी काढायची असल्यामुळे ना आता फक्त हे जे मी आर्टिफिशियल रांगोळीचे आणले होते ना साचे, त्यामध्ये अशी रांगोळी भरून घेतली आणि खरंच खूप छान वाटते. यावेळेस ना मी खूप प्रकारचे असे साचे आणले होते, पण वेळेअभावी नाही जमलं मला काही करायला. पण खरंच खूप छान दिसतात. जेव्हा आपण घाई गडबडीत असतो ना तेव्हा हे बरे पडून जातात. नंतर रांगोळी काढली आणि तुम्ही बघू शकता किती छान सगळं दिसत होतं. दिवा वगैरे लावला होता, अगरबत्ती लावली होती. आणि नेमकं काय झालं की माझं हळदी लेपन जे होतं ना ते राहून गेलेलं. नेमकी अमावस्येच्या दिवशी होती, दिवाळी होती, तरी पण माझं हळदी लेपन राहून गेलेलं. करीन करीन असं म्हणलं आणि माझ्याकडनं ते झालेलंच नाही, काय माहिती. तर नेमके हळदी लेपन राहून गेलेलं. बाकी सर्व गोष्टी माझ्या झाल्या होत्या. छान अशी रांगोळी झाली होती, दिवाबत्ती करून घेतलेली, जी उंबरठ्याला करतो ती. नंतर आतमध्ये गेले, देवपूजा केली, देवाला पण धूप आणि दीप दाखवलं. आणि नंतर मी घेतला होता नाश्ता करायला. नाश्त्यामध्ये आज पोहे बनवलेले. थोडा टाईम होता तर मी जी इन्स्टंटवाली मेहंदी राहते ना ती लावलेली, कारण टाईम नव्हता, सो तीच लावलेली, मॅजिक कोन जे म्हणतात ते. आणि छान अशी माझी मेहंदी ना रंगलीसुद्धा होती. तुम्ही बघू शकता किती छान दिसते ती मेहंदी. खूप दिवसातून मी अशी दिवाळीला मेहंदी काढलेली, खूप म्हणजे खूप वर्षातून काढलेली होती दिवाळीला मेहंदी. नंतर सगळं आवरलं आणि स्वयंपाक करायला घेतला. आता स्वयंपाकाची रेसिपी मी काही दाखवलेली नाही आहे, मी तशी खाली रेसिपी शेअर केलेली आहे, तुम्ही बघू शकता खाली जुने ब्लॉग आहे त्याच्यामध्ये. नंतर ना संध्याकाळी डायरेक्टली संध्याकाळी ब्लॉग सुरू केला आणि मी पूजा मांडायला सुरू केलेली. छान अशी पूजा मांडून घेतलेली. मी खूप छान छान दिवे असे आणलेले होते. कितीही नाही म्हटलं ना त्या दिवशी खूप अशी घाई असती, खूप घाई करून हे केलेलं, दिवसभर काम जातं. आणि असं वाटत होतं की आज ह्यावेळेस आपण खूप लवकर लवकर सर्व आवरलं आहे तर आपण सर्व असं नाही का निवांत करूया, पण नाही झालं निवांत. घाई व्हायची होती ती झालीच. यावेळेस मी खूप सिम्पल असं डेकोरेशन केलेलं, शॉर्ट बट स्वीट असं काहीसं माझं डेकोरेशन होतं.
नंतर जे मी तुम्हाला जेल कॅन्डल्स दाखवले होते ना, ग्लास कॅन्डल्स, ते लावून घेतलेल्या. आणि इथे मला चटका बसलेला, तरी वरतून आबा बोलत होते की काडी जास्त पेटली तुला चटका बसेल, बट मी ऐकल तेव्हा मला त्याच काडीमध्ये पेटवायचं होतं, पण तो चटका मला बसून गेलेला. असो, लेडीज आहे, लेडीजचं कॉम्प्रोमाइज नाही म्हणता येणार, पण प्रत्येक गोष्ट अशी नाही ना एका याच्यात दोन पेटलंच पाहिजे म्हणून ते मी करायला गेलेले आणि त्यात माझं नुकसान झालं. तर असं काहीसं माझं डेकोरेशन होतं, तुम्ही बघू शकता. नंतर मी ना तो लक्ष्मीनारायणचा जो फोटो होता ना तो खाली घेतलेला. मी दोन ताटं केले, एकामध्ये पुरणपोळीचा स्वयंपाक आणि एकामध्ये आपण दिवाळीचं जे काही करतो ते नैवेद्याला दाखवलेलं. नंतर छान अशी रांगोळी काढलेली होती बाहेर, तुम्ही बघू शकता किती छान वाटतेय. छान असं तोरण बांधलं होतं आणि पाना फुलांचं सुद्धा तोरण दरवाजाला लावलेलं. ज्या कॅन्डल्स जेल होत्या ना, म्हणजे जेलच्या कॅन्डल्स ग्लास, तर त्या अशा काहीशा होत्या, बट त्याचा एवढे काही चांगल्या नाही निघल्या त्या. नवीन झाडू घेतलेला, त्याची सुद्धा पूजा केली होती. समोर 5 धान्यांनी जे धनत्रयोदशीला ठेवले होते तेच मी गडू ठेवले होते. त्यानंतर त्याच्यामध्ये आणखीन बाकीच्या गोष्टी पण ॲड केल्या होत्या, पान, सुपारी, फुलं आणि मध, अत्तर वगैरे पण मी ठेवलेलं. शिवचे फटाके, 5 फळं ठेवलेले. छान अशा एलिफंटच्या मी हे लावलेल्या, दिवे लावलेले. त्यानंतर रांगोळीला दिवा लावून घेतलेला. हे तर ट्रेंडिंग आहे, हे तर झालंच पाहिजे भाई.
त्यानंतर जी साईडला आपण रांगोळी काढलेली होती ना, फुले टाकलेली होती, तिथे सुद्धा मी पणत्या लावून घेतल्या होत्या. नंतर शिवसोबत थोडीशी मस्ती चालू होती. ॲक्च्युली हे व्हिडिओसाठीच सुरू होतं सगळं. नंतर पूजा वगैरे सगळं झालेली होती, बट लक्ष्मीपूजनापुढे माझं हे थोडेफार व्हिडिओ वगैरे घ्यायचे राहिलेले, तेव्हा हे सर्व सुरू होतं. शिवला स्वीट खायला दिलं आणि तो बोलत होता की आई छान होतं. नंतर फटाके फोडले, आपल्या सुरसुऱ्या ज्या असतात तेच, कारण मोठे फटाकडे फोडायला मला भीती वाटते. सो आपल्या गॅलरीमध्ये हे थोडंसं. नंतर आम्ही तिघांनी सुरसुऱ्या वाजवलेल्या. आणि अशी होती आमची दिवाळी. बाय.